मित्रांनो, तो का दादूची आणि बाबूची आता शाळा सुटली आणि आपण एक चॅलेंज करणार आहे आज. बाबून दादू जी म्हणते का नाही ती त्यांना खायला देणार आहे. ए थांब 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 थांबा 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 थांबा. अरे का शाळा सुटली का? सुटली शाळा.
हा, सुटली.
तर तुम्हाला आता पोत्र्याला नेतो. काय खायचं तुम्हाला सांगा.
मला कोण कुरकुरे.
कोण कोण आणि कुरकुरा.
हो.
ओके, ठीक. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलोय पोत्र्यामध्ये आणि ठरल्याप्रमाणे दादूला आणि बाबूला आपण का कोण आणि कुरकुरे घेतलेलं आहे. चला तर आता मग चला का दादू बाबू इथं उभा राहिला जरा. Okay done. तर कसं काय कोण आहे बघू. आता पुढच्या रविवारी काय वडापाव
वडापाव
आणि चायनीज. ठीक आहे, डन. पुढच्या रविवारी.
अरे लोक ज्याला मौत समजतस, आम्ही त्याला शोक समजतस. समज नका तुले काजी म्हणतस माले.
समजलं का तुले? दादूची करामती म्हणते मले. ओ पप्पा माझे छान रे छान, पण डोक्याला देते तान. हे पप्पा माझे छान रे छान, पण डोक्याला देते तान.
नमस्कार मित्रांनो, दादू चाललाय आता हो का सायकल घेऊन डायरेक्ट शाळेत. दादू सायकल का नाही शाळेत सांग बरं.
अहो पप्पा, तेव्हा बाबून आम्ही दोघांनी सायकल नेली होती बरं का.
हां.
तेव्हा सर आम्हाला सर म्हणजे सायकल आणायचे नाही, फक्त लांबच्याने आणायचे. तेव्हा आमच्या शाळेतल्या एका मुलाने आणले होते, तो पहिलेच आहे, तेव्हा त्याने आणले होते. मग मी म्हणलं की तू का आणली सायकल? मी म्हणलं सर म्हणलेले लांबच्या लांबच्या मुलाने आणायचे. मग सांगे सर आले. मी सांगे सर म्हणलं, सांगे सर आम्ही बी आणू का सायकल आहे? सांगे सर म्हणले हा जावा. मग मी आलो सायकल घ्यायला.
त्यामुळे आता दादू बी सायकल न्यायला लागलाय. चालेल.
चिव चिव चिमणे, अगं चिमणे, काय रे चिमण्या, हा बघ आणलाय मोत्याचा दाणा. बघू बघू बघू, आहा छान आहे बाई, पण ठेवायचा कुठे, ठेवायचा कुठे? त्यात काय मोठे बांधूया गटे. हा झाडाच्या खांदीवर बांधूया छटे ग. चला चला लवकर काम करू बर बत मी आणते मी आणते दोरा, मी आणते कापूस, मी आणते काड्या, मी आणते गवत. आतभर शानदार कापूस, मग कड्याने गवत पसरून ठेव, गवताच्या कडेनं काड्या ठेव, सगळी मिळून दोऱ्यानं शिव, आत माझे शानदार पिल्लांना ठेव. पिले काय करती? चारीशी खेळती, चारा खाती, पाणी पिती, गवताच्या गादीत कापसाच्या उशीत, चिमुकली पिले राहतील खिशात.